सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शेतकऱ्यांची वाहने चोरणाऱ्या शिंदखेड्याच्या तिघांना एलसीबीने अटक केली आहे. शेतकऱ्यांच्या शेती कामासाठी उपयुक्त असणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रॉली, रोटावेटर व टँकर चोरणाऱ्या शिंदखेड्याच्या तिघांना एलसीबीच्या पथकाने अटक करत 11,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणात एलसीबीच्या पथकाने 4 गुन्हे उघड केलाय, तर उर्वरित 4 फरार आरोपींचा शोध पथक करीत आहे. राहुल उर्फ गोलू गणपत सिंग गिरासे वर्ष 26 राहणार दराणे, प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील वर्ष 25 राहणार निशाणे, चेतन उर्फ बंटी योगेश पवार वर्ष 19 राहणार दराणे असे तिघांना ताब्यात घेतले. त्यांनी सदरचा गुन्हा अनिल भील राहणार साळवे, कालू भील, दादू उर्फ चोख्या कोळी राहणार साळवे व टँकर विकत घेणारा उमेश राजेंद्र पाटील राहणार निशाणे हे सर्व राहणार शिंदखेडा यांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली वरील तिघांनी दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास एलसीबीचं पथक करीत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीच्या पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा, शिंदखेडा परिसर तसेच सोनगीर या पट्ट्यामधून शेती अवजारे, रोटावेटर, शेती कामातील ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर असे चोरीला गेलेल्याच्या बऱ्याचशा घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी सदर गुन्ह्यांचा सखोल तपास करून यातील आरोपी व मुद्देमाल रिकव्हरी करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे शिंदखेडा पोलीस ठाणे हद्दीतील स्थानिक गुन्हे शाखेचे बीट अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की काही तरुण मुले हे अशा पद्धतीने शेती अवजारे चोरून त्यांची विक्री करतायत. त्या पद्धतीने दराने निशाने इथून राहुल उर्फ गोलू गणपत गिरासे, प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील, चेतन उर्फ बंटी योगेश पवार या तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे इतर तीन साथीदार यांनी त्यामध्ये त्यांना मदत केल्याचे सांगून यामध्ये 2 ट्रॅक्टर, 1 ट्रॉली, 1 रोटावेटर असा मुद्देमाल त्यांनी काढून दिलेला आहे. त्याची अंदाजे किंमत 11 लाख पर्यंत आहे. 11 लाखाचा मुद्देमाल जप्त करून सदर आरोपींना दोंडाईचा, शिंदखेडा आणि सोनगीर पोलीस स्टेशनला पुढील कारवाई कामी जमा करण्यात आलेले आहे. तसेच या गुन्ह्यातील इतर आरोपी अनिल भील राहणार साळवे, कालू भील, दादू उर्फ चोख्या कोळी राहणार साळवे, उमेश राजेंद्र पाटील राहणार निशाणे यांनी या गुन्ह्यांमध्ये त्यांना बरोबरीचा सहभाग केलेला आहे. सध्या हे आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन व इतरही असे गुन्हे केलेले आहेत का याचा तपास करून त्यांना अटक करण्याची तजवीज करीत आहोत. धन्यवाद.
Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.